प्रभाग क्रमांक 6 मध्ये भाजपचे उमेदवार अमित गवंडळकर, मेघा डुबळे आपल्यासोबत आहेत. कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा आणि काय विश्वास आहे?
पूर्णपणे बघितलं तर मतदारांचा आमच्या बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. मतदारांचा चांगलाच कौल आमच्या बाजूने आहे, त्यामुळे विजयी हा आमचा निश्चित होऊ शकतो असं काही म्हणजे आम्हाला तशी आशा आहे.
निश्चित. काय सांगाल, तुम्ही सुद्धा प्रचारात ठिकठिकाणी गेलेला होता, कसा तुम्हाला प्रतिसाद मिळालेला होता आणि आता मतदारांचा प्रतिसाद फक्त काय विश्वास आहे?
आज सकाळपासून जे आम्ही मतदारांना बघतोय, म्हणजे रांगा लागलेल्या आहे, ते उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे मतदारांकडून आणि 100% विजय आमचा निश्चित आम्हाला वाटतोय.
निश्चितच या ठिकाणी फक्त भाजपचे हे दोन्ही उमेदवार आहेत, त्यांनी आपल्या विजयाचा जो विश्वास आहे तो या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल सर, विनायक कोकण live.